नमस्कार, LEarn Computer Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की एक्सेलमध्ये Division कशा प्रकारे करायचं, म्हणजेच भागाकार कशा प्रकारे करायचा. चला तर मग बघूया. सर्वप्रथम आता आपल्या या टेबल दिलेला आहे, या टेबलमध्ये आपल्याला काय करायचं आहे, ज्या ए संख्या आहेत त्याला बी न भागायचे आणि त्याचा आन्सर या ठिकाणी आणायचे सी कॉलममध्ये. तर आता आपण ते कसं करणार, तो फॉर्म्युलाचा यूज करणार आपण. सर्वप्रथम काय करणार, आपला फॉर्म्युला काय, is equal to press करणार, is equal to press करणार. आता आपल्याला कोणत्या संख्येला भागायचे, एक कॉलममधल्या संख्येला भागायचे. तर सर्वात पहिले एक कॉलममधली एक सेल सिलेक्ट करणार आपण. सेल सिलेक्ट केल्याच्या नंतर डिवाइडसाठी इथं आपल्याकडे आहे जी आडवी रेषा आहे, आडवं रेषाचं चिन्ह आपण वापरतो या ठिकाणी कम्प्युटरमध्ये. त्याच्यानंतर ती बी कॉलममधील एक सेल संख्या म्हणजे सेलमधील संख्या सिलेक्ट करायची. सेल सिलेक्ट केला आपण आणि एंटर प्रेस केला. तुम्ही इथं बघू शकता 18ला भागिले 3 तर उत्तर आलं 6, 18 भागिले 3 म्हणजे उत्तर आलं 6. आता याच प्रकारे आता आपण पुढे डबल एकदा परत एकदा बघू. Is equal to press केलं, 225 भागिले 25. पहिले ज्या संख्येला आपल्याला डिवाइड करायचं म्हणजे भागायचं ती संख्या घ्यायची, त्याच्यानंतर ती ज्या संख्येने भागायचे ती संख्या घ्यायची आणि एंटर प्रेस करायचे. परत एकदा बघा, plus is equal to press केलं, 845, ज्या संख्येला आपल्याला भागायचे कोणत्या संख्येनं, 13. त्याच्या आधी आपल्याला भागाकाराचं चिन्ह द्यायचं, त्याच्यानंतर ती कोणत्या संख्येनं भागायचं 13, तर ही सेल सिलेक्ट करायची आपल्याला आणि एंटर प्रेस करायचं. तर तुम्ही बघू शकता इथं उत्तर आले 65. या प्रकारचा वापर करून तुम्ही, या फॉर्म्युलाचा वापर करून तुम्ही भागाकार करू शकता, म्हणजे Division करू शकता एक्सेलमध्ये.